हॅलो हॅलो सूरज सूरज मी पूनम बोलते पुण्यावरून ते uh, गावी माझं सांगोला माहितीये का सांगोला uh, सांगोल्याला ओपनिंग होत कधी आता बारा तारखेला शूजच शॉप आहे त्याचं ओपनिंग होत शूज शूज बूट बूट हा लय लांब होतोय की आता सध्या कुठे राहतो तू बर मग मग सांगोला जवळ तर आहे दीड तास लागतं फक्त आता बघा लांब येतो तरी तू कशा वर्षी येशील बसने या टू व्हीलर या फोर व्हीलर आता तुमच बघायला लागतं की मॅडम म्हणजे तुम्ही जर स्वतः करून आले तर आम्ही डिझेलचे पैसे देणारच आहे ना हा मग ते म्हणते मी बघायला मला इथून किती हा बरं आणि त्याचं फीजच काय करणार फीज किती घेणार काय सांगू शकता का तुम्ही तुमचं सांगा तुमचं असेल ना फीज तुम्ही एवढं घेऊ शकतो तिथून पुढं बोलू ना असं नाही तुमचं बोला मग आहे मी बोलल्या परत तुम्ही बस ना, गप बसल नाही गप नाही बसणार मला करायचंय तुमच्याकडून ओपनिंग मी तुमचा म्हणून तर कशाला कॉल केला बर मी तुम्हाला पाठीमागच्या दोन तीन दिवसापासून कॉल करते तुम्ही कॉल रिसीवच नाही करत आ, फोन मी नाही उठल हा गा ना फीच सा। तुम्ही सांगा।, सांगा ना मला तुमचं नाही येणार म्हणजे तुम्ही किती घेता असं काहीतरी असेल ना पहिलं घेतलं असेल ना कुणाकडून लांब आहे ना लांबचा येण्या जाण्याचा खर्च आम्हीच देतो ना मी तीच घेतो पण आता तुम्ही म्हणताय करीन कमी वीस खूप होत आता लांब आहे मॅडम पण तुम्ही येण्या जाण्याचा खर्च आमच्याकडे एक तर मी आव, लोन काढून दुकान टाकले आता बघ ना तुम्हीच बघा किती किलोमीटर पडतंय अंदाजे बारा बारामती ते मला बघायला पण कसं म्हणजे मला फीस तरी सांगा ना आपण याय जायचं काहीतरी ऍडजस्टमेंट करून घेऊ आधी हे बघू द्या मग मी सांगेन तुम्हाला हे किती भरत किती नव्वद किलोमीटर भरते बघा बारा मध्ये ते सांगोल माझ्या मित्राला बघ नाही मॅप आहे ना माझ्याकडे त्यामुळे सांगते मी बर फिरच करा फिरच आपण जायचं तर आणायचं तुम्हाला आमची गाडी असेल किंवा तुम्ही जर आले तर आम्ही डिझेल देऊ ना मग तुम्ही सांगा आता किती मी ना दहा ते अकरा हजार देऊ शकते तुम्हाला काय वाटतं <laughs> सांगोला इथून किती लांब आहे बाई एक दीड तास लागतो जास्त पण नाही किती किती लांब आहे सांगोला असून किती लागतो तीनशे चारशे लांब कस काय होईल पुन्हा ते सांगोला अडीचशे किलोमीटर आहे आमचे इकडे शंभर किलोमीटर मग मी सांगतो ते ना तुम्हाला नव्वद ते शंभर किलोमीटर पडते साडे तीनशे मीटर काही सांगतो काय अडीचशे पडतोय आणि आपल्याला किती कोणा पडतोय शंभर पडतय अडीचशे किती झालं शंभर ते शंभर किलोमीटर पडतय बारामती मी आता पुण्यावरून येताना बारामतीवरूनच येते ना अच्छा हॅलो हा हॅलो काय करायचं तुम्ही फिज बोला आपण पेट्रोलचे तर पैसे देणारच आहोत ना काय तुम्ही अडीचशे तीनशे सांगताय जणू काय सांगोला ते मुंबईला जायचंय नाही आता तिचं सांगितलं तुम्हाला तुम्हाला पण लग लागले बघा मी सांगते तुम्हाला कारण मी बारामती वरूनच पुण्याला येते तुम्ही आता तर आपलं पीच सांगा मग आपण च बघू मग पीच आता तुम्ही म्हणताय मान तुम्हाला वेळ आहे का बारा जायचंय आपल्याला ओपनिंग शूज बूट कधी ओपनिंग कधी बारा तारखेला वेळ आहे का, वे का तुम्हाला बारा तारखेला त्याला काय मला टायमिंग नसतो पण आता तुमच्यासाठी यायला लागलं आम्हाला ठीक आहे ठीक आहे मला फीच सांगा ना कन्फर्म काय सांग आता पण सांगितलं की बघा एकदा तीस म्हणताय एकदा वीस म्हणताय परत पंधरा म्हणताय आता कमी केलं की मॅडम वीस पासून किती कमी कराव सांग गरीबाला आम्हाला पण ओळखल की आम्ही पण शिस्त पैसे टाकतोय म्हणल्यानंतर आम्हाला पण थोडस सपोर्ट करा तुमचा तुम्ही फेमस आहे म्हणून आम्ही कॉल केलाय मॅडम तुम्हाला सपोर्ट आहे माझा सपोर्ट आहे बस मग आल्यानंतर काय रील्स वगैरे बनवू शकतो ना म्हणजे प्रमोशन करण्यासाठी नाही फक्त ना ओपनिंग करून जाणार काय बनवायचं रील्स म्हणजे दुकानाचं वगैरे थोडस आयडीला मेन्शन करू शकता ना तुमच्या ची आयडी आहे ना त्याच्यावरती टाकू शकता ना व्हिडिओ टाकणार ना मग हो हो किती टाक चाल तरी एक दोन एक दोन वय हा चालतंय दोन टाकीन मग जास्त नाही टाकू शकत जास्त कस टाकणार थोडक्यात ना ठीक आहे ठीक आहे बघा आता तुम्ही किलोमीटर तुम्ही पण काढा कोणाला तरी विचारून आणि मग मी पण काढते आणि किलोमीटरच नाही आपण काय पेट्रोलचे पैसे मी आम्हीच देणार आहे म्हणजे येण्या जाण्याचा खर्च असतो आमच्याकडे ना आणि आता फक्त ओपनिंगची फीस तुमची त्याचं पंधरा म्हणताय ना तुम्ही आणि दोन व्हिडिओ तुमच्या आयडीला पोस्ट करणार तुमच्या दुकानाच हा आमच्या शॉपच बर ठीक आहे मी डिस्कस करते म्हणजे विचारते आता सगळ्यांना व्यवस्थित आणि मग तुम्हाला कन्फर्म कॉल करून सांगते तुम्ही पर... बिकाला आणि तुम्हाला मी कधी बघितलंय का तुम्ही कॉल केलाय मला म्हणजे कुन कोणाकून घेऊन नंबर हां नंबर कोणाकून घेतला माझं तुम्ही आता नंबर राव तुमच्या सगळ्यांकडे आहेत असं कसं कस काय म्हणताय तुम्ही नाही अंकल कशाला मी कशाला हा मी नाही पण नंबर माझा हो तुमचे जे म्हणजे रील स्टार आहेत ना भरपूर त्यांच्याकडूनच आ... घेतला मला तुमच्याकडून ओपनिंग करायचं होतं मग मी मागितल्यानंतर त्यांनी दिला ठीक आहे म्हणजे ओपनिंग साठी त्यांना पण वाटत तुम्हाला सपोर्ट करावा करा ना मॅडम तुम्ही सपोर्ट केलं आम्ही तुमच्या दुकानाचं सारखं बनवतलं हा का किती येता वेळ थांबणार पंधरा मिनिट अर्धा तास काय लय तास कशाला थांबवता येईल की दोन एले बनवलं की लगेच भेटतो ना ओपनिंग काय करणार तुम्ही मग ओपनिंग करतच की दोन एले बनवायचं नाही राहायचं हो हो ठीक आहे जेवणाचा काय तुम्हाला खर्च द्यावा लागेल ना आम्हाला कधी यायचं ना आता दीड तास यायला लागतो मग जेवण ठीक आहे नाश्ता पाणी देऊ शकतो आम्ही नाश्ता पाणी बघा तुम्हीच तुमीश बघा नाही तुम्ही सांगा जेवण पाणी द्यायचं असेल तर देतो काय प्रॉब्लेम नाही आता तुम्ही सांगा ना इतक्या लांबून येतोय आम्ही बघा किती वेळ झालं तुम्ही इतक्या लांबून लांबून बोलता इथून लांबच नाही मॅडम खोट बोलत नाही लांब हा ती ते कुठं येत सांगोल पंढरपूर जवळ आहे पंढरपूरच्या वेळापूरपासून मधून शॉर्टकट जायला लागतं पंढरपूरला आलते आ, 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 ला का पिक्चर होता ना मोसंडी हा तुम्ही पिक्चर केलंय का तुम्ही का फक्त मोसंडी त्याच्यात बघा ते आपलं आलं फेमस झाले मग म्हणायचं आपलं असं एक गाव नाही तिथं सुरत चौथंगत नाव एकदा बोलून दाखवा आम्हाला पण गोलीगत तिथं तुम्ही लय फेमस आहे आमच्या गावामध्ये माहिती का आ? तुम्ही लय फेमस आहे आमच्या गावामध्ये गुलीगत गोलिगत गुली नावाने ओळखतात तुम्हाला आ, आ, आता बर पिक्चर मध्ये किती काम केले थोडं कि जास्त पूर्ण पहिलं काय सांगता हिरो होते काय तुम्ही नाही आपलं मितलं हिरोचं मित जिगली काय म्हणले छान छान कारी घेतलं अरे युट्युबला म्हणे टाका माझं नाव बाबा किती दिस आपले नाव चालू केले काय युट्यूब ला मी आता टाकणार नाही मी चालू एक टाकलंय फक्त टाकलाय टाकलं आता कळलं नाही चालू सपोर्ट नसतो मॅडम सपोर्ट असल्यावर आपण लय मोठा झालं हो कसला सपोर्ट पाहिजे एवढे फॅन लोक आहेत तुम्हाला एवढी लाईक करते आणि सपोर्ट लोकांचा आहे तुम्हाला दुसऱ्यांचा घेऊन काय करायचंय ऐका की मॅडम हा आपण दुसऱ्याचं जेवाव नाही आपल्याला स्वतःचा म्हणजे तुम्हाला माहिती आपल्याला एक माणूस असा पाहिजे की तिने आता मी मंगल करणार नाही माझी बायको बायको आली हा ना नागली शिकलेली तर तिने अख्ख मॅनेज केलं पाहिजे माझं इंस्टाग्राम परत फेसबुक युट्यूब अशी म्हणजे ना करून टाकणार नाही आपण डायरेक्ट मग तुम्हाला मॅनेज नाही करता येत का मला कसं येत मॅडम असं आहे मी आपला माझा स्वभाव असा आहे साधा सिंपल हा व्हिडिओ मधून दिसतो तुमचा सिम्पल स्वभाव नाही हो मी कसं करतो लोकांना हसवायसाठी मला असं नाही की मी असं का बोलतून तसलं काय नाही मी फक्त लोकांना हसवायसाठी पोट धरून तसं करतो नाही तर मला गरज नाही कर करायचं पण हे चांगलं काम करताय ना तुम्ही नाही लॉयर ला बोलतोय खरं खरं बोलतोय मी असं काम आहे लोकांना हसवणं मग तीच की नाराजपणा दूर करतोय तीच किती भारी लोकांचा मी हो आणि आजची लोक नाराज असतात गावाकडचे खास करून तुम्ही काय शेती करता की नाही का फक्त व्हिडिओ वगैरे हो मॅडम आम्हाला शेती नाही कोणतं एकच आहे मम्मी पप्पा नाही बहिणी पास आहेत पण ती त्यांच्या गावाला आता सांगा मी कसं मला पोट पाण्याला लागतं का नाही तुम्हीच बघा आता मी आमची दिदी आहे मरे माता तिथच मी जगतो कस तरी निवज नारळ खाऊन कधी ये आमचे तुम्हाला फोट वाटत असेल ना लोकांना वाटतं येवलं मोठं झालं तसं काही नाही मी किती मोठा झालो ना डागात नसणार पाय जेमणी वाचणार देणार ठेवा पण साधा सिंपल मग आता स्वयंपाक करायला कोण असत काय आता करून खातोय आणि बहिणी जवळ राहत होते ना, ना स्टार्टिंगला तुम्ही राहत होत पण आता नको म्हणलं बहिणीला जात द्यायला तिथं खाल्लं की तिथं चाचलं तोंड वाचलं चालायचं म्हणलं नको ते असं झालंय का मला तुमचं मेन गाव सांगा ना का मेन बारामतीच आहे मी बला मी नाही मग जिजुलीचे मोरगाव तिथं अरे मोरगाव मधले का तुम्ही जिजूली तर आला ना थिता थिता आला आता काय भेट जर कन्फर्म झालं तर भेट होईलच नाही तर कधीतरी भेट घेऊ आपण कॉल तेवढे उचल आपण कधी आलं तर का इकडे आमच्या इकडे मोरगाव वरनच आय थिंक जात ना गावाला पंढरपूरला ते निरा वगैरे फलटन बरोबर का माहिती तुमच्याकडे पोरी ना लग्न करायला नाही ना आमच्याकडे पोरी कुठल्यावर त्यांना पंढरपूरला भरपूर भेटत बरं जाऊ द्या द्या त्यांच्याकडे मला फायनल करू द्या हॅलो हा बर ठीक आहे मी करते तुम्हाला कॉल करते चालते करा मॅडम कॉल हो हो फोन उचला तेवढा हा हा मेसेज करतो बघा व्हॉट्सअपला हो हो चालेल चालेल